आपण बघता आहोत आता की जे महाराष्ट्रातील 360 तालुके आहेत, 360 तालुक्यातून 288 जे मतदारसंघ आहेत विधानसभेसाठी, तर या 360 तालुक्यामधला हा मंठा आणि जो हे परतूर मतदारसंघ आहे, हा पूर्वीपासून वसंतराव नाईक साहेबांच्या काळापासून खूप महत्त्वाचा मतदारसंघ ठरलेला आहे. कारण या विभागामध्ये बंजारा समाजाचंच नाही तर प्रत्येक जाती धर्माचं एक खास व्यक्तिमत्व म्हणून गणल्या गेलेले आदरणीय आमचे काकाजी धोंडीरामजी राठोड सर यांनी मोलाचं योगदान या समाजाला दिलेलं आहे, प्रत्येक जाती धर्माला दिलेलं आहे, शिक्षणामध्ये त्यांचं योगदान दिलेलं आहे. तर आमचे जे लाडके आज भारतामध्ये 29 घटक राज्यामध्ये आणि 7 केंद्रशासित प्रदेशमध्ये ते प्रत्येक कामामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि पूर्ण बंजारा समाजाव्यतिरिक्त प्रत्येक जाती धर्माचं सर्व लोक ज्यांना लाईक करतात, आमचे आदरणीय मोठे बंधू राजेशजी राठोड. आता सर्व लोकांची इच्छा आहे, जेव्हा आम्ही हा मतदारसंघ फिरून बघितलं तर खरोखर राजेश भाऊबद्दल एक कौतुक वाटते की एवढ्या कमी वेळात त्यांना एवढे लोक सर्व लाईक करतात. आपण बघत आहोत इकडे तुम्ही आता हे जवळपास 100-200 सर्व गाड्या वगैरे घेऊन आज प्रोग्रामला सर्व जात आहेत. आणि मी राजेश भाऊंना एक सवाल विचारलं की भाऊ, हे सर्व लोक एवढे कसे काय? तर बोलले माझ्यावर त्यांचं सर्वांचं प्रेम आहे आणि म्हणून आम्ही यावेळेस थोडं चांगल्या प्रकारचं कॉन्टेस्ट करणार आहोत. हा मतदारसंघ आम्ही पूर्ण फिरलेले आहोत. जवळपास या मतदारसंघामध्ये 70% लोकांचं आम्ही ओपिनियन घेतलं तर एकही असं निगेटिव्ह व्यक्ती आम्हाला कोणी बोलत दिसत नाही की आम्हाला राजेश भाऊ या मतदारसंघामध्ये नको किंवा त्यांना आम्हाला आमदार वगैरे करायचं नाही. प्रत्येक माणूस असं म्हणतो की आम्हाला ह्यावेळेस हे तरुण पिढी हवी आणि यंगस्टर, ज्याला वेल एज्युकेटेड म्हणतो, ज्याला वेल क्वालिफाय पर्सन म्हणतो, तर तशा प्रकारचं. आणि राजेश भाऊंनी काम पण केलेलं आहे, जिल्हा परिषदमध्ये त्यांनी वर्क वगैरे केलेलं आहे आणि त्यांची लायकी पण आहे. आणि सर्व लोकांची इच्छा आहे की यावेळेस राजेश भाऊ निवडून यायला पाहिजेत. आणि विशेष कौतुकाची बाब मी सर्वांना जनतेला, भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या लोकांना, 360 तालुक्यातल्या लोकांना किंवा महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यातल्या लोकांना सांगू इच्छितो की असा दमदार नेतृत्व बघायला नाही मिळत, कारण त्यांचं काम तर आहेच, पण एक मला इथं दिसलं की शिवसेनेचा व्यक्ती असो इथे की राष्ट्रवादीचा व्यक्ती असो की काँग्रेसचा व्यक्ती असो, ते तालुका अध्यक्ष असो की जिल्हा अध्यक्ष असो, त्यांना म्हणजे एवढं लाईक करतात की खूप लाईक करतात. मी स्वतः जवळून बघितलेलं आहे. आणि प्रत्येक पब्लिक तांड्यामध्ये जा, गावामध्ये जा, वाडी वस्तीमध्ये जा, तर राजेश भाऊंचे एक आगळं वेगळं नाव आहे. आणि आज काँग्रेसचा मोठा प्रोग्राम आहे, आज काही नेतेगण या जालना जिल्ह्यामध्ये येणार आहेत, महाराष्ट्रामध्ये. तर एकच सर्व लोकांची इच्छा आहे की राजेश भाऊंना तिकीट मिळावं. तिकीट असे मला काही लोक मिळाले की जर राजेश भाऊंना तिकीटही नाही मिळालं तरी आम्ही त्यांना निवडून देऊ, म्हणजे जनतेची एवढी आपुलकी आहे. तर राजेश भाऊ, मी काही तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. तर हा जो प्रोग्राम वगैरे तुम्ही हा सोहळा आयोजित केलेला आहे, आज हजारोनी आम्ही पब्लिक बघतोय की एवढ्या मोठ्या गाड्या गोड्या घेऊन आज सर्व लोक गावातून सकाळी 7 वाजता तयार झालेले आहेत. तर आज प्रोग्राम कशा संदर्भात, त्याबद्दल थोडी आम्हाला माहिती द्या.
अखिल भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष हे जालन्यामधून यात्रा करत आहेत आणि जालना जिल्ह्याच्या वतीने आम्ही त्यांचं स्वागत करण्यासाठी जालना येथे जात आहोत.
हे लोक सकाळी 5 वाजता उठून 6 वाजता त्यांच्या गावावरून तयार होऊन आता मंठ्यामध्ये आलेले आहेत आणि अनेक लोक वेगवेगळ्या गावातून वेगवेगळ्या जाती धर्माचे तरुण, विशेषतः सर्व तरुण, ते स्वखर्चाने मला पाठिंबा देण्यासाठी आणि माझी शक्ती वाढवण्यासाठी जालन्यामध्ये चाललेले आहेत. यांचं जालन्यामध्ये तिथे जाऊन नेत्याचं स्वागत करत असताना यांची हीच मागणी आहे की युवक काँग्रेसच्या वतीने Rajesh Rathod यांना काँग्रेसची उमेदवारी येणाऱ्या 2019च्या विधानसभामध्ये देण्यात यावी. आणि मला खूप आनंद आहे की युवा शक्तीशिवाय राजकारण करणं आजच्या जगामध्ये मुश्किल आहे. विशेषतः संपूर्ण जगामध्ये भारत देश हा युवा देश म्हणून आपण बघतो. जर समजा युवकांची संख्या, वयोगट आणि त्याचं जर आपण मोजमाप बघितलं तर संपूर्ण जगामध्ये भारत देश हा एक युथ नेशन म्हणून पुढे येत आहे. आणि मला अभिमान आहे की अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी गांधी हे सुद्धा एक तरुण नेतृत्व भावी पंतप्रधान म्हणून जनतेसमोर, देशासमोर आणि जगासमोर येत आहे. मी त्यांचा एक कार्यकर्ता, एक सच्चा शिपाई म्हणून मला काम करण्याची काँग्रेसमध्ये संधी मिळत आहे आणि मिळालेली आहे. मला खूप अभिमान वाटतो की मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो मी मान्य करीन आणि पक्षश्रेष्ठी यावेळेस मला नक्कीच संधी देईल. यापूर्वी मी जिल्हा परिषदेला 4 वेगवेगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघामधून प्रतिनिधित्व केलेलं आहे. महिला आरक्षणाच्या वेळी माझी आई सदस्य होती आणि OBC पुरुषच्या वेळेला मी सदस्य होतो. तालुक्यातील चारही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या निवडणुकीत आम्ही वेगवेगळ्या विभागातून निवडून आलेलो आहे आणि मला माहीत आहे की सर्व जाती धर्माचे लोक मला खूप पसंत करतात, खूप लाईक करतात आणि भरभरून मला साथ देतात.
राजेश भाऊ, मी तुम्हाला एक दोन प्रश्न अजून आणखीन विचारणार आहे की आम्ही तुमच्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये, प्रत्येक पंचायत समितीमध्ये जाऊन आलेले आहोत आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन ओपिनियन जे आमच्यापर्यंत आलं त्या ओपिनियनवर ज्या आधारावर तुम्हाला काही आम्ही प्रश्न विचारणार आहेत, त्यामध्ये दोन प्रश्न विचारणार आहेत. तर भाऊ, मला एक सांगा की जालना जिल्ह्यामध्ये जशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये आज 36 जिल्हा परिषद आहे, तर ते जालना जी जिल्हा परिषद आहे त्या जालना जिल्हा परिषदमध्ये महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव आहे, असं तुम्ही या जिल्हा परिषदमध्ये सदस्य असताना असं काय काम केलं की एवढे लोक तुम्हाला लाईक करतात?
प्रश्न असा आहे की मी काम केलं असं म्हणण्यापेक्षा मला काम करण्याची संधी भेटली असं मी या ठिकाणी म्हणतो. कारण जिल्हा परिषदेचा सभापती असताना समाज कल्याण सभापती संघटनेचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष झालो आणि महाराष्ट्रामध्ये दलित वस्ती सुधार योजनेचा मास्टर प्लॅन तयार करण्याचं भाग्य मला भेटलं. या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आज तो मास्टर प्लॅन लागू आहे. आज मी सभापती जरी नसलो तर त्या मास्टर प्लॅननुसार येणाऱ्या 20 वर्ष हे काम चालणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये 900पेक्षा जास्त ग्रामपंचायतींना मी त्यावेळी या वस्तीच्या सुधारासाठी आणि तो निधी 5 लाखापासून 20 लाखापर्यंतचा होता. मी कधी कोणत्या ठिकाणी उद्घाटनाला शाल श्रीफळ घ्यायला गेलो नाही. मला फक्त याच गोष्टीचा आनंद नेहमी व्हायचा की आपल्याला संधी भेटलेली आहे, आपल्याजवळ वेळ आहे, परत हे पद आपल्याला मिळेल किंवा न मिळेल, आपण रोज तिथे काम करायला पाहिजे. जालना जिल्ह्यामध्ये समाज कल्याण विभागाच्या वतीने घरकुल योजनेच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमातीच्या गरीब लाभार्थ्यांना 24,000 घरकुल आम्ही या जिल्ह्यामध्ये देऊ शकलो आणि ते जिल्ह्याच्या इतिहासातील सर्वात मोठा आकडा. मी ज्या दिवशी सभापती झालो तोपर्यंत एकूण बेरीज ही काहीतरी हजारामध्ये 4000, 5000, 6000, 8000, 10,000पर्यंत होती, परंतु एकाच वर्षी 24,000 घरकुल देण्याचा मान या जिल्ह्याला मिळाला. त्यावेळी तत्कालीन CO, तत्कालीन प्रोजेक्ट डायरेक्टर आणि सर्व अधिकारी, माझे सर्व सहकारी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी मला खूप खंबीरपणे पाठिंबा दिला, म्हणून मी त्यावेळी हे करू शकलो. आणि विशेष मला या ठिकाणी आभार मानायला पाहिजे तत्कालीन समाज कल्याण मंत्री शिवाजीराव मोघे यांनी अगदी फोनवरती केलेल्या विनंतीवरून सुद्धा शेकडो कोटी रुपये जालना जिल्ह्याला दिले. आज अनुसूचित जातीच्या गरीब लोकांना तर घरकुल मिळालेलेच आहे, परंतु श्रीमंत लोकांना सुद्धा घरकुल आज मोठ्या प्रमाणामध्ये मिळत आहे. आणि आता जे लोक वंचित होते त्यांना घर मिळाले, आता त्यांच्या मुलांना घर मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आमचं असं म्हणणं आहे की एका कुटुंबात एका व्यक्तीला घर मिळालं असेल तर आता त्याच्या दोन्ही मुलांना सुद्धा स्वतंत्र वेगळे घरं मिळाले पाहिजेत, कारण लग्नानंतर त्यांचं सुद्धा कुटुंब वेगळं झालेलं आहे. त्या व्यतिरिक्त तांडा सुधार योजना जी माझ्या वडिलांनी या महाराष्ट्रामध्ये लागू करून घेतली, स्वर्गीय आमचे नेते विलासराव देशमुख साहेब यांनी ते अंमलात आणण्यासाठी एक मोठा आशीर्वाद त्या ठिकाणी दिला. तर त्या योजनेच्या माध्यमातून सुद्धा मी जिल्ह्यामध्ये काम करू शकलो. मग शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, पिण्याचं पाणी असेल, रस्त्याचे काम असतील, जे मला शक्य ते मी केलं. आणि मी ते केलं याचा मला मोठेपणा नाही, तर मला आनंद आहे की मला ती संधी मिळाली, म्हणून बहुतेक लोक मला त्या गोष्टीमुळे जास्त पसंत करतात.
भाऊ, तुम्हाला आखरीचे एक आम्ही प्रश्न विचारणार आहोत. जशा प्रकारचं तुमचं म्हणजे एक महाराष्ट्रामध्येच नाही, आता आपण जर काय बघितलं जगामध्ये 212 राष्ट्र आहे, या भारतामध्ये, या भारत देशामध्ये 29 घटक राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेश आहेत. भारतामध्ये 677 जिल्हे आहेत आणि 7640 तालुके आहेत. या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि 360 तालुके आहेत. तर या महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे नियर अबाउट 11 करोड लोक जवळपास या भारतामध्ये बंजारा समाजाचे राहतात आणि या समाजाच्या बोलीभाषेला भारतामध्ये संविधानिक दर्जा मिळालेला आहे. जे बाबासाहेब आंबेडकरनी संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये जे 8व्या सूचीमध्ये दर्जा हवा तर तो मिळालेला नाही. परंतु मला एक भाऊ तुमच्याकडनं शिकायला मिळालेली आहे की आज रोजी तुम्ही जे काही पाऊल उचललेले होते त्या पावलाच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये जशा प्रकारचं 10वीला 12वीला तुमच्या अभ्यासक्रमाला काही गोष्टी येत आहेत, तर ह्या गोष्टीमध्ये तुम्ही पाऊल कसे कसे उचललेले होते?
याचं सगळं श्रेय माजी आमदार धोंडीरामजी राठोड साहेब यांचं आहे. ते आमदार असताना त्यांनी विधान परिषदेमध्ये एक बंजारा भाषा, बंजारा बोली भाषेचं जतन व्हावं, बंजारा बोली भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळावा आणि पाठ्यपुस्तकात त्याचा समावेश व्हावा अशी मागणी त्यांनी सातत्याने जोर लावून धरली आणि तत्कालीन सरकारने ती मंजूर केली. त्या सरकारला सुद्धा मी धन्यवाद देतो. मला आनंद आहे की आज 10वीच्या पाठ्यपुस्तकामध्ये बंजारा बोली भाषेचा समावेश आहे आणि बंजारा शब्द सर्व जाती धर्माचे लोक हे वाचत आहेत, शिकत आहेत. येणाऱ्या काळामध्ये हा विषय आपण राष्ट्रीय पातळीवर नेऊन तो राष्ट्रीय लेवलला सुद्धा व्हावा आणि याचा समावेश आणखी वाढावा आणि या भाषेचं जतन होण्यासाठी सरकारने मोठ्या प्रमाणात निधी दिला पाहिजे, जेणेकरून बोली भाषा, त्याचे काही भजन असतील, काही गीत असतील, लेंगी असतील, त्याचं काही साहित्य असेल, ते साहित्य आणि गीत हे जतन करण्यासाठी बंजारा भाषेच्या याच्यावरती कोट्यवधी रुपये खर्च व्हावेत, याकरिता मी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करेन.
बघा, आपण बघतोय राजेश भाऊची आपण मुलाखत घेतलेली आहे. खरोखर या पूर्ण जो परतूर आणि मंठा जो विभाग आहे, हा जो मतदारसंघ आहे विधानसभेसाठी, या <clears throat> विधानसभेसाठी आपण पूर्ण मतदारसंघामध्ये पूर्ण फिरून आलो आणि प्रत्येक भाऊच्या बाबतीत एक गोष्ट कळाली की एवढ्या कमी वयाच्या व्यक्तीला प्रत्येक जाती धर्माचं व्यक्ती यांना एवढं लाईक करतात. आणि विशेष म्हणजे या मतदारसंघामधला जो मुस्लिम समाज आहे, जो मुस्लिम लोक आहेत किंवा मराठा समाजाचे जे लोक आहेत, ते सर्वात जास्त भाऊला लाईक करतात. भाऊ, हे असं आम्हाला तुमच्या मतदारसंघातून दिसलंय आणि सर्वांची एकच इच्छा आहे की राजेश भाऊला तिकीट यावेळेस मिळायला पाहिजेत आणि आम्हाला राजेश भाऊ येणाऱ्या काळामध्ये आमदार हवा आहे. त्यांच्या हातातनं आम्हाला पुष्कळ सारे कामं करून घ्यायचे. आज हा बघा, आपण इकडे बघू शकतात की कशा प्रकारचे पूर्ण ट्रॅफिक झालेले, एवढ्या गाड्या वगैरे सर्व त्यांच्यासाठी मुद्दाम सर्व स्वखर्चाने सगळे लोक आलेले आहेत. सगळे गाड्या गोड्या गाड्या वगैरे घेऊन लोक आलेले आहेत की राजेश भाऊंना त्यांच्या पाठीशी उभं राहून की खरोखर त्यांना तिकीट मिळायला पाहिजे, त्यांना ते भाऊ निवडून यायला पाहिजेत, अशा प्रकारची एक जनतेची एक गोल आहे. थोडं.